नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील आंदर मावळातील भोयरे कोंडिवडे विविध कार्यकारी सहकारी सेवा संस्थेच्या वतीनं भोयरे कोंडिवडे विकास संस्था कृषी सेवा केंद्राचं उद्घाटन भोयरे फाटा या ठिकाणी झालेले आहे. शेतकऱ्यांना बी बियाणे आणि खते औषधे हे वेळेमध्ये ना नफा ना तोटा या धर्तीवर उपलब्ध करण्यात आलेलं आहे. तर विविध कार्यकारी सहकारी सेवा संस्थेचे जे चेअरमन आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणचं हा जो उपक्रम आहे हा शेतकऱ्यांचा फायदा आहे यामध्ये, तर प्रत्यक्षात आम्ही जाणून घेणार आहोत. तर मुळामध्ये मावळ तालुका हा सह्याद्रीच्या डोंगर दऱ्यामध्ये वसलेला तालुका आहे आणि यामध्ये शेतकऱ्यांना खतं, बी बियाणे आणि औषधासाठी जी काही पायपीट करावी लागत होती, हे विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेच्या वतीने हा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आलेला आहे. काय सांगा?
नमस्कार, मी दत्ता मोतीराम तळावडे, भोयरे कोंडिवडे सोसायटीचा चेअरमन आहे. 4-5 महिन्यापूर्वी माझी निवड झाली होती. ज्यावेळेस निवड झाली होती, पोटोबा मंदिरामध्ये मी सगळ्यांना सांगितलं होते की आम्ही एक असा एक नवीन उपक्रम राबवणार आहे की तो तालुक्यामध्ये एक उत्साहपूर्ती असणार आहे. तरी आम्ही सर्व संचालकांनी एकत्र येऊन ही जी बाजूला आपले आहे पॉलिहाऊसधारक, खूप काही शेतकऱ्यांनी आता सध्या नवीन पिढी ही पॉलिहाऊसकडे जास्त करून वळत आहे. तरी सर्वांनी हा एक बिझनेस चांगला आहे उत्पन्नाच्या दृष्टिकोनाने, तर सर्वांनी न जमिनी विकता चांगल्या पद्धतीचे पॉलिहाऊस करणे आहे. नवीन उद्योजकांना आम्ही नवीन प्रकारचे शिबिरं राबवणार आहे आणि ह्या माध्यमातून आम्ही प्रत्येक तरुणाला एक ट्रेनिंग देऊन की आपल्या तालुक्यामध्ये जास्तीत जास्त शेती कशी वाचन आणि कसा शेतकरी राजा मोठा होईल ह्या दृष्टिकोनाने आम्ही सर्व प्रयत्न करणार आहे. आणि अजूनही नाना प्रकारचे आम्ही आहे ना शेतकऱ्यांच्या जमिनी न जाता शेतकरी कसा वाचन, शेतकऱ्यांना कशा पद्धतीचे प्रशिक्षण दिले जाणार आहे, त्यातून शेतकरी हा कशा पद्धतीने पुढे आला पाहिजे, कशी त्याची प्रगती झाली पाहिजे, ह्या सर्व गोष्टी आम्ही विचार करून हे दुकानाची आम्ही ओपनिंग केलेली आहे. तरी सर्व शेतकऱ्यांसाठी औषधे आणण्यासाठी आम्हाला तळेगाव दाभाडे येथे जायची पायपीट होत असायची. तरी आम्हाला तिथे 2 ते 3 तास आम्हाला शेतीचं जे आहे आमचा जो वेळ आहे तो तिथं खर्च होत असायचा. त्याच्यासाठी आम्ही सर्व शेतकऱ्यांनी असा विचार केला, आमच्या स्ववर्गणीनं हे दुकान उभं केले आहे आणि सर्व शेतकऱ्यांना एक जवळजवळ लवकरात लवकर औषधं कशी उपलब्ध होईल, खते कशा पद्धतीने उपलब्ध होईल हे आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि सर्व शेतकऱ्यांना आम्ही याची एक आज आपल्या तालुक्यामध्ये खूप काही सोसायटी आहे, तर आमची अशी एक सोसायटी आहे की ती 56 सोसायटीपैकी आमचा हा पहिला प्रकल्प आम्ही मावळ तालुक्यामध्ये राबवलेला आहे.
बर, काय नाव तुमचं आणि या उपक्रमाबद्दल काय सांगाल?
माझं नाव विश्वनाथ मुंडारकर, मी कोंडिवडे गावचा सरपंच आहे आणि हा उपक्रम खूपच चांगला उपक्रम म्हणावा लागेल. या ठिकाणी आपल्याला ज्यावेळेस आपले गुलाब उत्पादक शेतकरी होता, तो शेतकरी कुठलं औषध आणायचं असेल तर तो शेतकरी तळेगावला 21 किलोमीटर जाऊन औषधं घेऊन यायचा आणि त्यावेळेस त्या शेतकऱ्याचे 2 ते 3-4 तास जात होते. पण ह्या दुकानामुळं जे गुलाब उत्पादक शेतकरी असेल त्यांना खूपच चांगला ह्या दुकानाचा फायदा झाला आहे. हे जे दुकान आहे हे ना नफा ना तोटा ह्या धर्तीवरती हे सेवा केंद्र आहे. हा खूपच चांगला उपक्रम आहे.
काय नाव तुमचं, काय सांगाल?
नमस्कार, मी वर्षा अमोल भोईरकर, ग्रामपंचायत भोयरे सरपंच. आज या ठिकाणी भोयरे कोंडिवडे विविध कार्यकारी सोसायटी यामार्फत कृषी सेवा केंद्र उद्घाटन समारोह संपन्न झालेला आहे. प्रामुख्याने गुलाब शेती या व्यवसायाकडे सर्व शेतकऱ्यांचा खूप कल आहे आणि याच उद्देशाने भोयरे गावामध्ये प्रथमच सोसायटीच्या मार्फत केंद्र सुरू करण्यात आलेलं आहे आणि अर्थातच सर्व शेतकऱ्यांना या कृषी केंद्राचा खूप खूप लाभ होणार आहे आणि शेतकऱ्यांसाठी हे एक प्रकारचे वरदानच ठरणार आहे. धन्यवाद.
काय नाव, काय सांगाल?
मी मारुती खांडबोर, सदन शेतकरी नागातलेच आहे. आंदरमावळात आणि तालुक्यात अनेक अशा संस्था आहेत. त्याप्रमाणे भोयरे विकास संस्थेने एक चांगला उपक्रम हा हाती घेतला की आंदरमावळातील नव्हे, या भोयरे गाव, कोंडुडे गाव आणि कालाट या परिसरातून जे सदन शेतकरी असतात, या शेतकऱ्यांना बी बियाणं औषधासाठी कामशेत, तळेगाव या ठिकाणी जायला लागायचं आणि त्यांचा वेळेचा विचार, प्रवासाचा खर्च हा विचार करून या संस्थेने एक औषधाचं एक दुकान, पशुखाद्य आसन, औषधं असतील अनेक प्रकारचे, म्हणजे पॉली हाऊस आसन, आपल्या इकडं ज्वारी बाजरी पिकती, या सर्व रोगावरती जी काय औषधं असतात त्याचा उपयोग या ठिकाणी या संस्थेने केलेला आहे. मी धन्यवाद देतो या संस्थेला आणि या संस्थेचा जो उपक्रम चांगल्या प्रकारे राबवा अशी पुढील काळात शुभेच्छा देतो.
काय नाव तुमचं आणि काय सांगाल की शेतकऱ्याला बी बियाणं आणि कीटकनाशक औषधं जागेवर या ठिकाणी ना नफा ना तोटा या धर्तीवर भेटणार?
मी गणेश कल्लाटकर, कल्लाटगावचा माजी सरपंच आणि आंदरमावळ भाजपचा अध्यक्ष. भोयरे विविध कार्य सोसायटीने आज हा चांगला उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. या आंदरमावळातील भागातील सर्व शेतकऱ्यांसाठी हा एक नाविन्यपूर्ण असा उपक्रम आहे. खतं, बी बियाणे आणि औषधं पूर्वी आम्ही चाकणहून खतं आणायचं, त्यानंतर आता तळेगाव, वडगाव या ठिकाणी खताची आणि औषधाची दुकानं उपलब्ध झाली. परंतु या ठिकाणी जास्त करून पॉलीहाऊस आणि या भागातील शेतकऱ्यांना या खत आणि औषधाचा उपयोग या संस्थेच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे होईल. संस्थेलाही माझी विनंती राहील की आपण उत्तम प्रकारची या ठिकाणी चांगल्या दर्जाची औषधं आणि खतं या ठिकाणी शेतकऱ्यांना उपलब्ध करून द्यावी आणि शेतकऱ्यांचा जेणेकरून फायदा होईल. या संस्थेने चांगला उपक्रम या ठिकाणी राबवला आहे की ना ना पाणी ना तोटा या धर्तीवरती शेतकऱ्यांना स्वस्तामध्ये या ठिकाणी औषध आणि खते उपलब्ध होणार आहेत. तरी मी या संस्थेला धन्यवाद देतो की त्यांनी हा उपक्रम या ठिकाणी राबवला. धन्यवाद.
तर काय सांगाल की शेतकऱ्यांना या ठिकाणी भोयरे फाटा या ठिकाणी भोयरे कोंडिवडे विकास संस्थाचं कृषी सेवा केंद्र सुरू झालेलं आहे. ना नफा ना तोटा या धर्तीवर शेतकऱ्याची सोय झाली, यावर काय सांगाल?
आंदरमावळातील भोयरे आणि कोंडिवडे विकास सोसायटीच्या माध्यमातून आज कृषी सेवा केंद्राचं आज या ठिकाणी उद्घाटन होत आहे. प्रथमतः भोयरे कोंडिवडे सोसायटीतील सर्व चेअरमन, संचालकांचा प्रथमतः या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आज भोयरे गावामध्ये जवळजवळ 70 ते 80 एकरमध्ये पॉलिहाऊसचा तरुणांच्या माध्यमातून पॉलिहाऊस होत आहे आणि भोयरेपासून ते सावळ्यापर्यंत जवळजवळ पाहिलं तर एक 150 ते 200 एकरमध्ये पॉलिहाऊस उद्योगांमध्ये त्या ठिकाणी पॉलिहाऊस होत आहे. आणि आज जर खरं तर पाहिलं तर सोसायटीच्या माध्यमातून आज भोयरे सेवा केंद्राच्या माध्यमातून, भोयरे विकास सोसायटीच्या माध्यमातून आज या ठिकाणी पॉलिहाऊसला लागणारी सर्व खतं असतील, त्यासाठी लागणारी काही पॅकिंगची औषधं, साहित्य असतील, ती या ठिकाणी आज उपलब्ध होत आहे. आणि आज खरं पाहिलं तर मावळ तालुक्यामध्ये 56 सोसायटीच्या माध्यमातून, भोयरे सोसायटीच्या माध्यमातून आज कृषी सेवा केंद्र या ठिकाणी सुरू होत असताना या तरुणांना या ठिकाणी जे पॉलिहाऊस असेल किंवा भात शेती असेल यासाठी जी खतं असतील, औषधं असतील, ती कामशेत किंवा तळेगाव या ठिकाणी जावं लागत होतं. आणि आज जर पाहिलं तर या कृषी सेवा केंद्राच्या माध्यमातून आज जवळजवळ 25 ते 30 गावांच्या शेतकरी असतील किंवा जे पॉलिहाऊसधारक असतील त्यांना आज या ठिकाणी निश्चितच योग्य वेळेमध्ये खतं असतील किंवा जी औषधं असतील ती योग्य वेळेमध्ये मिळणार आहेत. आणि नाना नाना पाहणे या तत्वावरती या सोसायटीने हा जो उपक्रम चालू केलेला आहे, प्रथमतः सोसायटीचा सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी आणि या ठिकाणी शुभेच्छा देतो.
बरं, काय नाव आणि काय सांगाल या कृषी सेवा केंद्राबद्दल?
नमस्कार, मी भारत आडिवळे, भोयरे विद्युत कारखाना सोसायटीचा संचालक. तर आम्ही 6 महिन्यापूर्वी असं ठरवलं होतं की बाबा आपल्या सोसायटीला कृषी बियाण्याचं दुकान चालू करावं. तर आम्ही सगळ्या संचालकांनी, आमच्या सगळ्यांनी मदत केली याच्या गोष्टीसाठी आणि आम्ही दुकान उभं केलं आज. बाकी
तर या ठिकाणी अमोल बोहिरकर आहेत. मावळ तालुक्यामध्ये एकूण 55 सोसायट्या आहेत. 55 सोसायट्यापैकी तुमच्या सोसायटीचा हा स्तुत्य उपक्रम आहे, याबद्दल काय सांगाल?
नमस्कार, मी अमोल तुकाराम भोईरकर, भोयरे विविध कार्यकारी संस्थेमध्ये सचिव म्हणून काम पाहतो. सर्वप्रथम या दुकानाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित झालं. मी संस्थेच्या वतीनं, भोयरे ग्रामस्थांच्या वतीनं आपणांचा सर्वांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. या ठिकाणी मी देखील एक पॉलिहाऊस धारक शेतकरी आहे. तर त्यानंतर पॉलिहाऊसची शेती केल्यानंतर शेतीमध्ये काय अडचण असते ही प्रामुख्याने मी संचालक मंडळांच्या समोर ठेवली. आपल्याला या ठिकाणी शेतकऱ्यांना सुविधा उपलब्ध करून द्यायची आहे. त्यामध्ये प्रामुख्याने शेतकऱ्यांना शेती करायची आणि आपले 2-3 तास तळेगाव, वडगाव या ठिकाणी घालून औषध आणायची, हा मनस्ताप शेतकऱ्यांना होत होता. त्यामुळे आम्ही सर्वांनी कमिटीने या ठिकाणी खते, बी बियाणे, औषधांचा या ठिकाणी सुरू करण्याचा निर्णय घेतला. या माध्यमातून आपल्या परिसरातील 25-30 गावांना या दुकानाचा अतिशय चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. यापुढील कालावधीमध्ये देखील संस्था विविध उपक्रम हाती घेऊन शेतकऱ्यांना ना नफा ना तोटा तत्वावर विविध व्यवसाय सुरू करणार आहे. या ठिकाणी तसं पाहिलं गेलं तर शेतकऱ्यांना आपल्या मालाचा हमीभाव ठरवता येत नाही, पण आपलं मावळ तालुक्यातील 56 सोसायटीपैकी पहिलं हे औषधाचं दुकान आहे. या ठिकाणी आपला शेतकरीच या दुकानाचं रेट ठरवणार आहे. त्यामुळे सर्व संचालक मंडळांचा मी आभार व्यक्त करतो का ज्या माध्यमातून ज्या रेटमध्ये आपल्याला औषधं उपलब्ध झाली आहे, 1-2% मार्जिन ठेवून आपण शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारच्या सुविधा देण्याचा प्रयत्न करणार आहोत. मावळ तालुक्याची भौगोलिक परिस्थिती पाहता गुलाब फुल उत्पादन करण्यासाठी आपला आंदरमावळ अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण आहे. त्या माध्यमातून आपल्या आंदरमावळ परिसरातील 25-30 गावाचा युवक हा या गुलाब शेतीशी जोडलेला आहे. त्या माध्यमातून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असताना त्यांनी चांगल्या प्रकारचा आपला गुलाब हा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये पिकवलेला आहे आणि आपल्या मावळ तालुक्याचं नाव देखील आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये केलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून या पॉलिहाऊसधारकांना जी काही मदत लागेल, आज खते, औषधे, बी बियाणे असेल ती, त्याशिवाय जे काही व्यावसायिक मटेरियल असेल त्याचा देखील पुरवठा करण्याचा या ठिकाणी आमचा प्रयत्न असणार आहे. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात, सर्वांचा या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
बरं, युवा शेतकऱ्यांना काय आव्हान कराल? एकीकडे मावळ तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेती विकली जाते आणि शेतकरी संपत चाललाय, अशांना काय आव्हान कराल?
आमची एकच विनंती आहे की सर्व जे तरुण वर्ग आहे त्यांनी शक्यतो शेती विकण्याचे थांबावं, की आता सरकारच्या भरपूर योजना आहे, सबसिडी आहे, तुम्ही त्याची माहिती घ्या. आमच्याकडे सगळी लोकं आहेत, तंत्रज्ञान आहे की जेणेकरून तुम्हाला काही कर्ज उपलब्ध करण्यासाठी किंवा कोणत्या शेतकऱ्याला काही अडचण येत असेल तर त्यासाठी आम्ही ती तंत्रज्ञान तिथं वापर करू शकतो आणि सर्व शेतकरी कसा सुफलम आणि सज्ज होईल शेतीसाठी, आम्ही तयार करूया.
तर मावळ तालुका हा सह्याद्रीच्या डोंगर रांगात वसलेला आहे आणि या तालुक्यातील जमिनीचं आकर्षण देशभरातील धनिकांना आहे. जर शेती जर तुमची राहिली तर शेतीवर अनेक उद्योग उभा राहतील आणि त्या उद्योगामधनं तुम्ही या ठिकाणी दर्जेदार पिकं घेऊ शकता आणि तुमचा उदरनिर्वाहाचं साधन हे एक आर्थिक सक्षम होण्यासाठी शेती गरजेची आहे. या उपक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी मावळ तालुक्यातील अनेक मान्यवर उपस्थित झालेले आहेत. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.